नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज होळी, या होळीच्या निमित्त आपल्या सगळ्यांना मनापासून खूप खूप सदिच्छा. या होळी सणाच्या दिवशी जी शिक्षक भरतीमध्ये वेळोवेळी सरड्याहीपेक्षा अधिक गतीनं आपला रंग बदलतात, अशा लोकांपासून आपल्याला दूर ठेवण्याची सदिच्छा प्राप्त हो आणि योग्य त्या गोष्टी या होळीच्या निमित्त आपल्याला प्राप्त होवत या सदिच्छा देऊन आजचा अतिशय महत्त्वाचा, गेल्या व्हिडिओमध्ये आपण बऱ्याच शिक्षक भरतीच्या संदर्भात अपडेट्स बघितले आणि आजचा हा व्हिडिओ तुमच्या लक्षात येत असेल, पवित्र पोर्टलवर सेकंड टप्पा शिक्षक भरतीच्या जाहिरातीला सुरुवात झाली आणि त्याची अंतिम मुदत जी आहे ते पंधरा तारखेपर्यंत असणार आहे. नक्कीच मुदतवाढ मिळेल, पण आज पवित्र पोर्टलला आलेली जाहिरात पाहून मी पूर्ण दंग झालो आहे, म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे. काळजीपूर्वक ही पवित्र पोर्टलची जाहिरात वाचा, त्यावर लक्षात येईल. मी मेन मुद्द्यावर येतो, ही जाहिरात पण चॅनलला टाकेलच, फक्त ही गोष्ट तुम्हाला लक्षात आणून द्यायची होती म्हणून या संदर्भात व्हिडिओ बनवतोय. ही पहा, पवित्र प्रणाली शिक्षक भरती जाहिरात टप्पा दोन, महाराणा प्रताप संस्था अकोला मुख्यालय चिखली बुलढाणा हा युडाईज नंबर आहे त्यांचा. आणि इथे जी पदं आहेत ते पदवीधर शिक्षण सेवक नऊ ते दहाचं आणि मराठी कला व समाजशास्त्र आणि सायन्स मॅथ असे दोन पदं या ठिकाणी भरणार आहेत, एस टी प्रवर्गाचा आणि ओ बी सी प्रवर्गाचे अशी ही दोन पदं आहेत. आता हे कला आणि समाजशास्त्र नऊ ते दहाला काय भानगड आहे या खोलामध्ये जाणार नाही, एकतर विषयसुद्धा इथे चुकीचा टाकलेला आहे त्यांनी. पण मेन जो मुद्दा आहे हे बघा, ज्या जाहिराती दिलेल्या आहेत हा पवित्र पोर्टलच्या माध्यमातून भरणार असल्याचं सांगतंय. अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस स्टेट प्रविष्ट झालेल्या उमेदवारापैकी ज्या उमेदवारांनी पवित्र प्रणाली या संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती नोंदवून स्वप्रमाणित केली असेच उमेदवार जाहिरातीनुसार ऑनलाईन अर्ज करू शकतात म्हणते. बरं ठीक आहे, अर्ज करू शकतो. नऊ ते दहा गटासाठी अर्ज करणारा उमेदवार परीक्षा देणं, टेट देणं आवश्यक आहे म्हणते. सदर जाहिरातीबाबत अधिक माहिती करिता पवित्र प्रणालीवर जी काही जाहिरात आहे ती उपलब्ध आहे म्हणते. ठीक आहे. पवित्र प्रणालीवर नोंदणी तपशील व अभियोग्यता चाचणी जे काही आहे या संदर्भामध्ये सविस्तरपणे तिथे दिलेलं आहे. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे मला दंग केलं आहे आणि जे की चुकीचं आहे, ती सूचना म्हणजे ही पहा, पाच नंबर, उमेदवारांना नाव, पत्ता, जन्मतारीख, शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, अनुभव इत्यादीचा सविस्तर तपशील व अभियोग्यता चाचणी प्राप्त केलेले गुण आवेदनपत्रात देऊन लेखी ऑफलाईन अर्ज संस्थापक व अध्यक्ष डॉक्टर हे नाव जे काय आहे ते शिव महाराणा प्रताप विद्यालय, वीर सावरकर नगर, राऊतवाडी, चिखली, तालुका बुलढाणा येथे करता येईल म्हणते. म्हणजे अर्ज जे आहे ते लेखी ऑफलाईन करता येते म्हणते पवित्र प्रणालीवरचा अर्ज या जाहिरातीसाठी. आणि दुसरी सहा नंबरचा जो काही मुद्दा दिला आहे सूचना, टेट परीक्षा उत्तीर्ण उमेदवारांनी माननीय उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर खंडपीठाच्या आदेशान्वये वैयक्तिक मुलाखती सव्वीस तीन दोन हजार पंचवीस रोजी मुख्यालय कार्यालय मुख्यालय या ठिकाणी सकाळी जे काही वेळ दिलेला आहे, वैयक्तिक मुलाखती दिनांक सव्वीस तीन रोजी घेणार असल्याचं, अकरा वाजता घेणार असल्याचं सांगते. आरक्षित उमेदवार मध्ये योग्य उमेदवार न मिळाल्यास शासकीय नियमाप्रमाणे दुसऱ्या उमेदवाराला प्राधान्य देण्यात येईल म्हणते. आता ह्या तीन ज्या गोष्टी आहेत, एक दोन तीन ह्या ज्या सूचना दिलेल्या आहेत हे पूर्णपणे दंग करून टाकणारे आहेत. पवित्र प्रणालीवर जाहिराती चालू आहेत. कोर्टाचे असे कोणते आदेश आहेत सव्वीस मार्च दोन हजार पंचवीसचे, ज्या आदेशान्वये म्हणतंय त्यांनी की वैयक्तिक यांना मुलाखती घ्यायची आहेत आणि मुलाखती कोणत्या घ्यायच्या आहेत, ज्यांनी पवित्र प्रणालीवरच स्वप्रमाणित केलेलं आहे असं. आता प्रश्न असे निर्माण झाले आहेत की जाहिराती देण्यासाठी मुदतवाढ दिली जाते, अजून कुठलेही उमेदवारांची त्या ठिकाणी पसंतीक्रम घेतली गेली नाही आणि पसंतीक्रम घेतल्याच्या नंतर मुलाखतीला जे पात्र असतात ते उमेदवार यादी वेगळी प्रसिद्ध केली जाते, त्याच्यापूर्वी जिल्हा परिषद स्थानिक स्वराज्य संस्थांची यादी प्रसिद्ध केली जाते आणि पवित्र पोर्टलचा नियम आहे त्यानुसार जे एकाच दहा उमेदवार आहेत तेच पवित्र पोर्टलच्या माध्यमातून उमेदवार पाठवले जातात. तर इतके अधिकार यांना कसे मिळाले, संस्था चालकांना एवढे अधिकार कसे मिळाले, हा प्रश्न आहे. सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी यांनी मुलाखती घ्यायची तारीखसुद्धा दिली. म्हणजे इतका भोंगळ कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे. माझी विनंती असणार आहे की संस्था चालकांनी हे तात्काळ जाहिरात रद्द करावी. म्हणजे हे यू लेवलवर कशी यांना मान्यता देतात मला प्रश्न पडतोय.
यू ओ या गोष्टी चेक करत नाही आहेत का? शिक्षणाधिकारी माध्यमिकचे काय करत आहेत नेमकं? म्हणजे अशा पद्धतीनं जर तुम्ही बॅकडेट स्वरूप देणार असाल, न्यायालय कोर्टात जाऊन जर त्यांना मान्यता देणार असाल, तर मग पवित्र पोर्टलची तुम्ही काय महत्त्व काय ठेवलं आहे तुम्ही पवित्र पोर्टलला? एका बाजूला आम्ही मुदतीवर मुदतवाढ देतो आहे, शिक्षणाधिकारी किंवा शिक्षण आयुक्त स्तरावर वारंवार व्ही सी होते, त्यांना सूचना अवगत केल्या जातात तात्काळ आपल्या जाहिराती पवित्र पोर्टलला द्या म्हणून. म्हणजे यांनी सगळे जे जे सूचना आहेत त्याचं व्हायोलेशन करतात. नेमकं यांना काय अपेक्षित आहे? तर कुठेतरी याच्यावर कडक पाऊल उचललं पाहिजे. या सगळ्या तक्रारी मी आयुक्तांकडे थोड्या वेळात करणारच आहे. तात्काळ ही जाहिरात मागे घेऊन कायदेशीररित्या या संस्थेवर जे काही नियमाचं यांनी उल्लंघन करत आहेत त्या संदर्भामध्ये सक्त यांना जी काही सक्ती आहे तो यांना तात्काळ आदेश द्यावा किंवा योग्य ती यांच्यावर कार्यवाही करावी चुकीच्या पद्धतीनं जर असं होत असेल तर. हीच एक खेदाची बाब आहे. पवित्र पोर्टलवर आता कुठेतरी जाहिरातीचं प्रमाण वाढते आणि त्याच्यामध्ये अशी लोकं जाणीवपूर्वक मुद्दाम असं प्रकरणं समोर आणतात. कुठेतरी पवित्र पोर्टलचं जे महत्त्व आहे ते कमी करण्याचा प्रयत्न सुरू होत आहे. त्यामुळे सगळ्यांनी या संदर्भामध्ये आवाज उचलला पाहिजे, उठला उठवला पाहिजे आणि चुकीच्या पद्धतीनं भरण्यात येणारी पदं हे योग्य नाही आहेत. पवित्र पोर्टलच्या गुणवंत अभियोग्यता धारकावर या ठिकाणी एक मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय होतो आहे. त्यामुळे हे तात्काळ जाहिरात जी आहे ते रद्द केली पाहिजे आणि जोपर्यंत रद्द करणार नाही तोपर्यंत हा मुद्दा आपण लावून धरूया. लवकरच मी आयुक्तांना या संदर्भात बोलणार आहे. तुर्तास असं काही तुमच्या जर निदर्शनात आलं तर लवकर मला.